माझे नाव प्रताप कैलास तमामे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. सूर म्हणतो स्वाध्याय, दिवा म्हणतो वाद्य, बालकांच्या प्रगतीला सल्ला. जय हिंद.
श्रेया बापू मारकड, इयत्ता तिसरी.
शेतकरी आहे, अन्नदाता तोच आहे देशाचा खरा विधाता. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रस्त्यावरून ट्रॅक्टरमधून जाताना कोणी एक शेतकरी हसून बोलतो, अजून घ्या, त्यात काय एवढं, परंतु मॉलमध्ये साधी कॅरी बॅग फुकट मिळत नाही. तो शेतकरी आहे, शेतकरी जगला पाहिजे. म्हणून मी श्रेया बापू मारकडे, इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय महाराष्ट्राचे आद्य दैवत श्री छत्रपती श्री छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला, बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेला, माता जिजाऊ, माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून माझे उपस्थित शे- शेतकरी बंधू आणि भगिनी या सर्वांना माझा नमस्कार. तुमच्या समोर विषय म्हणजे शेतकरी राजा अवघ्या जगाचा पोशिंदा. मित्रांनो, माझा बाप शेतकरी राजा अवघ्या जगाचा पोशिंदा. मित्रांनो, आज त्याच्यावर काय परिस्थिती आली मी ती तुमच्या समोर मांडते. खुर्चीच्या आणि टेबलाच्या ढेरी तट्ट मांडून बसलेल्या साहेबाला सखाराम मात्राने बोलला, धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची. आभार, मनापासून आभार. मानत त्याने हातावर खडी साखरेचा प्रसाद ठेवला. तसा हातावर साहेबांची तंबाखू मळत मळत मागचा शिपाई बोलला, ओय गायबान्या, आधी ऍडव्हान्स जमा कर, माहीत आहे का तुला? साहेब, पैशाशिवाय कशालाच तोलत नाही. साहेब, पैशाशिवाय कशालाच तोलत नाही. नाही खडी साखर उचल. साहेबांना गोड खाल्लेलं चालत नाही. चार दाणं न खाणाऱ्या साहेबाला टेबलाखालच्या नोटा खाणं चालतं का? चार दाणं न खाणाऱ्या साहेबाला टेबलाखालच्या नोटा खाणं चालतं का? अन्न फुल झालेल्या ढेरीमध्ये अजून खायची ताकद असेल का? असा प्रश्न सखारामने मनातल्या मनात गिळला. फाईल मंजुरीच्या खिशातून पाच हजार गेले. फाईल बँकेत जमा झाली की आणखी पैसे देतो. लागेल तर यावर्षी शेतात हरभरा पेरतो पण कांदा पेरणार नाही. लागेल तर यावर्षी शेतात हरभरा पेरतो पण कांदा पेरणार नाही. पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब, ठरल्या.
हप्ता ठेवणार नाही, पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब, ठरलेला हप्ता ठेवणार नाही, ठरलेला हप्ता ठेवणार नाही. चालतंय, आठवणीने आणून दे, काहीच हरकत नाही. अरे तुला तर माहित आहे आपल्या सहीशिवाय फाईल पुढे सरकत नाही. अरे तुला तर माहित आहे आपल्या सहीशिवाय फाईल पुढे सरकत नाही. आणि साहेबांच्या तंबाखूला मळ्याला शिपायाला पटकन झटकला. आणि साहेबांच्या तंबाखूला मळ्याला शिपायाला पटकन झटकला. आणि दहा हजाराच्या फाईलसाठी पन्नास हजार द्यावे लागतील म्हणून सखाराम झाडाला लटकला. आणि दहा हजाराच्या फाईलसाठी पन्नास हजार द्यावे लागतील म्हणून सखाराम झाडाला लटकला. आज माझा बाप अवघ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी त्याच्यावर आत्महत्याची वेळ येते, तरी सुद्धा त्याने शेती करून काही सोडले नाही. मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात. त्यातील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला, कृषी मंत्री साहेब, आपल्या भारताच्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात, यावर तुमचं मत काय? कृषी मंत्री म्हणतात, ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळे. हाच पत्रकार, हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्या एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात. बाबा रे, तुझ्या बा बापाने आत्महत्या केली. हो साहेब, बरोबर आहे, माझ्या बापाने आत्महत्या केली ते प्रेम प्रकरणामुळे, असं कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे साहेब, परंतु कृषी मंत्र्यांना कळालं कसं? ए बाया बापड्यांचं प्रेम असावं आणि मला कळलं प्रेम माझ्या बापाने या जमिनीवर केले. आकाशातून पाऊस पडला नाही, जमिनीतून पीक उगवलं नाही. आकाशातून पाऊस पडला नाही, जमिनीतून पीक उगवलं नाही. माझ्या बापाची कहाणी अधुरी राहिली ना हो साहेब, माझ्या बापाची प्रेम कहाणी अधुरी राहिली ना हो साहेब. आणि मराठवाड्यातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे शाळा शाळाला सुट्टी असते, पण माझ्या बापाला नसते ना साहेब. लाईट आली की शेतात धावत पळत जावं लागतं. जर पाऊस पडला तर पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काही कमी असतं का हो साहेब? तरी सुद्धा तरी सुद्धा माझा बाप जगाला पोचण्याचं काम करतो, तरी सुद्धा माझा बाप जगाला पोचण्याचं काम करतो. शेवटी जाता जाता तुम्ही एकच गोष्ट लक्षात घ्या, शेवटी जाता जाता तुम्ही एकच गोष्ट लक्षात घ्या, कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काय आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाही. कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काय आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाही. म्हणून तुम्हाला शेतीच करावी लागेल, म्हणून तुम्हाला शेतीच करावी लागेल. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अंगणवाडीतील छोटा बालमित्र सौरभ मारकड आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो.
उसवती रंगाचा बाई मस्त.
आता मी असं उघडीत असलेले आजच्या काळात अध्यक्ष पूजा माझ्या त्यांनी मी तुम्हाला चार शब्द सांगतो, की तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. आज सर्व जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून सर्वांना कळतं. आयुष्य खूप छोटं आहे, आपण जगणार फक्त देशासाठी. एवढं बोलून माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यानंतर प्रथमेश गणेश साळे, इयत्ता चौथी. चल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रथमेश गणेश साळे. अध्यक्ष महाशय, पूज्य आणि इथे जमलेले छोटे मोठे बाल मित्रांनो, मी तुम्हाला काय चार शब्द सांगणार आहे, तुम्ही शांततेची म्हणा ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म पुणे येथे झाला. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई असे होते. ज्योतिबा केवळ नऊ महिन्याचे असताना चिमणाबाई निधन झाल्या. ज्योतिबा मात्र प्रेमाला पारखे झाले. त्यांचे मूळ नाव गोये असे होते. त्यांचा फुलाचा व्यवसाय होता म्हणून लोक त्यांना फुले म्हणू लागले. सातव्या वर्षी ते एका मिशनरी शाळेत दाखल झाले. एक हुशार व अभ्यासू विद्यार्थी म्हणून तिथील शिक्षक. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ओंकार मोहन वाघमोडे, इयत्ता सातवी.
ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी हा धर्म आहे देशाचा, फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. कित्येक बलिदान देऊन आहुत्या होऊन शेवटी हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले आहे. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तेच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, तो गुलामगिरी जाहीर असेल, तो गुलामगिरी जाहीर असेल. स्वातंत्र्याचे मूल अनेक शब्द सांगता येणार नाही, कारण स्वातंत्र्य मूल एवढे मोठे आहेत, त्याला हजारो वर्ष दिले तर पूर्ण नाही. आपण खूपच नशीबवान आहोत, कारण स्वतंत्र भारताचे मूल बाकीच्या अडचणीच्या, पारतंत्र्याच्या, गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात नाही घातले गेले. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया नाव तोंडावर जर येणार तसं सहायला लागतं आपली मान अभिमानाने होतं, कारण आपण स्वतंत्र भारतातले एक नागरिक आहोत. स्वतंत्र भारतातले एक नागरिक आहोत. जेव्हा तो तिरंगा आपल्या डोळ्यासमोर लहरत असतो ना, जेव्हा तो तिरंगा आपल्या डोळ्यासमोर लहरत असतो ना, तेव्हा आपल्या मनातील, सर्वांच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाण्यासारखा असतो, पाण्यासारखा असतो. पहिले आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं, कारण आपल्या भारतासारखं समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश कोणताच नव्हता. कदाचित इंग्रजांना देशाबाहेर जाताना खूप त्रास झाला असावा. अठराशे सत्तावन्न चालू झालेला स्वातंत्र्य यज्ञ शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शांत झाला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. खूप छान. आपण स्वातंत्र्य कोणामुळे?
मिळाला, प्रजासत्ताक कोणामुळे मिळाला? आपल्या भारतभूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, पण जातीभेदापासून नाही, धर्मभेदापासून नाही. ते कार्य करण्यासाठी doctor Babasaheb Ambedkar, doctor A P J Abdul Kalam, Mahatma Gandhi, Mahatma Phule यासारख्या अनेक नेत्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन खूप कष्ट घेतले व त्या देशातल्या सैनिकांनी खूप प्रयत्न केले. जाता जाता एवढे म्हणत वाटते की जाता जाता एवढे म्हणत वाटते की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. अरे मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से क्या नहीं होता, उड़ान तो हौसले से होते, उड़ान तो हौसले से. एवढे म्हणून माझ्या चार शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर प्रज्योत ज्ञानेश्वर लवटे, इयत्ता पहिली. चल.
माझा सर्वांना नमस्कार. माझा सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रज्योत ज्ञानेश्वर लवटे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. मी आज काही शिवाजी महाराजांविषयी दोन चार शब्द सांगत आहे, ती तुम्ही शांततेने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती आहे. मी माझ्या भाषणाला सुरुवात करत आहे. वाघाच्या जबड्यात हात घालून मोजेल त्याचे दात. आमच्या सांगणारा राजा म्हणजे शंभूराजा. रक्त सुधारले होते. आमचा शंभूराजा गेल्यानंतर अजून राजा तुम्ही दहा सुद्धा दिला असता तरी मौलांना सुद्धा कपाळावर भगवा लावला असता. मी मी माझे चार शब्द संपवत आहे. मी आज काय जय जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यानंतर श्रेया युवराज वाघमोडे, इयत्ता पाचवी.
उत्सव तीन रंगांचा भाया आज सजला, उत्सव तीन रंगांचा भाया आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, वंदनीय गुरुजी उपस्थित असले माझ्या देश बांधवांना, प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हो, आज सव्वीस जानेवारी भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यानंतर प्रणव विजय वगरे, इयत्ता सातवी. चल चल. यानंतर चैत्राली मारकड, तयार राहायचे.
ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य, तोच खरा लोकाभिमुख राजा बनू शकतो, अशा म्हणणाऱ्या, दुःखाच्या अग्नीतून पळवून शुद्ध सोन्यासारख्या चमकणाऱ्या राणी राजमाता अहिल्यादेवी होळकर, सर्वप्रथम त्यांना माझा मानाचा मुजरा, माझा मुजरा. नमस्कार, मी प्रणव विजय वगैरे आपणासमोर अहिल्यादेवी होळकर या विषयावर बोलत आहे. राण्या असंख्य झाल्या जगात, पण पुण्य.
श्लोक नाही, गर्व आहे तिचा या मराठी हृदयात. ती एकच महाराणी अहिल्यादेवी होळकर झाल्या, अहिल्यादेवी होळकर झाल्या. जेव्हा जेव्हा या समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाटतो तेव्हा त्याला संपवण्याची शक्ती या जगात जन्म घेते आणि तसेच झाले. अहमदनगर जिल्ह्यात जामखेड तालुक्यात चौंडी या गावात एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे व सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी एका धनगर कुटुंबात एक कन्या जन्माला आली. तिच्या तेजानं साक्षात सूर्य लागला, सूर्य लागला. त्या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. हेच त्या हे अहिल्या सत्तेचा तंत्र वापरून विकासाचा मंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत राजवला. ही तीच अहिल्या जिनं चूल आणि मूल समाज व्यवस्थापना करून एक हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शस्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष राजकारभार केला. अहिल्यादेवींना लहानपणापासून तलवार चालवणे, भाला फेकणे, युद्ध लढणे या गोष्टी शिक्षण व प्रशिक्षण दिले जात होते. हेच त्यांचे व्यक्तिमत्व विकासास सुरुवात वयाच्या आठव्या वर्षी शूर पराक्रमी मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव होळकर यांचे यांचा विवाह झाला. मल्हाररावाच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने अहिल्यादेवींची वाटचाल सुरू झाली. अहिल्यादेवींना जीवनात जर सर्वात जास्त योगदान केले ते कोणी दिले असेल तर ते त्यांचे सासरे मल्हारराव होळकर. मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे सामर्थ्य. अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकर हे देखील वीर पराक्रमी योद्धा होते. सतराशे चोपन्नच्या कुंभेरच्या लढाईमध्ये त्यांना वीरमरण आले. नवरा मेल्यानंतर बायला सती जाण्याची त्या काळी परंपरा नव्हती, पण सती जाण्याची परंपरा होती अहिल्यादेवींनी. सती जाण्याची अनिष्टची परंपरा होती अहिल्यादेवीने बंद केली. होळकरांनी आपली राज्य कुणी कुणाची गुलामगिरी करून मिळवली नव्हते, तर तलवारीच्या पाठीवर आणि मनगटाच्या जोरावर मिळवले मिळव- मिळवले होते. ज- जगात जर सर्वात जास्त संकटे कुठल्या राजकर्त्यावर आले असतील तर ते अहिल्यादेवी होळकरांवर. अहिल्यादेवीच्या आधी तर नवरा, मुलगा, सासरा, जावई यांचे निधन झाले. राजकारभार करण्यासाठी कोणी पुरुषच उरला नाही. त्यावेळी एकट्या अहिल्यादेवींनी राजकारभार करण्याचा निश्चय घेतला. याच संधीचा फायदा घेऊन राघव पेशवे आपली पन्नास हजारी फौज घेऊन अहिल्यादेवींच्या राज्यावर चालून आला. पण अहिल्यादेवींचा दृष्टिकोन बघा ना. अहिल्यादेवींनी आपल्या राज्यातील महिलांना तलवार चालवणे, भाला फेकणे, इतर युद्ध कला शिकवल्या होत्या इतर युद्ध कला शिकवल्या होत्या. पण फक्त तलवार हातात घेऊन चालत नाही, तर त्यासाठी बुद्धी व कौशल्य लागते. अहिल्यादेवीने राघव पेशव्यांना पत्र लिहिले आणि म्हणाल्या, मी जर मैदानात उतरले तर तुम्हाला खूप जड जाईल, मी जर हरले तर मला कोण नावं ठेवणार नाही, पण तुम्ही हरला तर सारा जग तुम्हाला नावं ठेवेल. हे वाचताच राघव पेशव्याने माघार पत्करली. शत्रूला रणात पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचं असतं, कारण मनात पराभूत झाला शत्रू रणात उभाच राहू शकत नाही. हे मानशास्त्र अहिल्यादेवीने अवगतलं होतं. जाता जाता एवढंच बोलायचं वाटते की जाता जाता एवढंच बोलायचं वाटते की अंधाराला भीत नाही, आबाळ साथ आहे, पाठीवर अहिल्यादेवींचा हात आहे. जय हिंद, जय मल्हार. धन्यवाद.
यानंतर चैत्राली शिवाजी मारकड, इयत्ता सातवी. तिच्यानंतर बघा राजश्री जयराम नेरळे तयार राहायचंय. राजश्री जयराम नेरळे तयार राहायचंय.
नमस्कार, माझे नाव चैत्र शिवाजी मारकड. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांना माझा नमस्कार. मुलगी जन्माला आली की घरात घरपण आले, मुलगी जन्माला आली की घरात घरपण आले. घरात ज्ञानाची ज्योत चमकली, घरात ज्ञानाची ज्योत चमकली. आजच्या काळात मुलगा व मुलगी तुमच्या तुलनेने मुलीची संख्या जास्त असते. आजच्या काळात मुलगा व मुलगी तुमच्या तुलनेने मुलीची संख्या जास्त असते. असे म्हणतात की मुलगा हा वंशाचा दिवा असतो तर मुलगी ही समय असते. असे म्हणतात की मुलगा हा वंशाचा दिवा असतो तर मुलगी ही समय असते. मुलगी रात्र दिवस कोण एक पुत्रिका अभ्यास करते, कोण I P S होतो तर कोण पोलीस होतं, कोण I P S होतं तर कोण पोलीस होतोय. आई वडिलांची मान आदराने उंच करतात, आई वडिलांची मान आदराने उंच करतात. मुलीच्या हातात दोन कुटुंबाचा भार असतो तर मुलाच्या हातात एकाच कुटुंबाचा भार असतो. मुलाच्या हातात दोन कुटुंबाचा भार असतो तर मुलाच्या हातात एकाच कुटुंबाचा भार भार असतो. मुलगाच का महान, मुलगाच का महान. मुलगी शिकले की संपूर्ण घर शिकते, मुलगी शिकले की संपूर्ण घर शिकते. म्हणून म्हणते की म्हणून म्हणते की जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधाय बहीण पाहिजे. जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधाय बहीण पाहिजे. गोष्टी सांगाय आजी पाहिजे, हट्ट पुरवाय मावशी पाहिजे. आयुष्याच्या सोबतीला मैत्री पाहिजे, आयुष्याच्या साथीला बायको पाहिजे. पण हे सर्व करत एक मुलगी तर जगली पाहिजे, हे सर्व करत एक मुलगी तर जगली पाहिजे. म्हणून म्हणते की शिक पोरी शिक काही तर शिक. म्हणून म्हणते की शिक पोरी शिक काही तर शिक. बेटी बचाव बेटी पढाओ. जय हिंद, जय भारत.
यानंतर सुमित सचिन वाघमोडे, इयत्ता दुसरी. यानंतर आरोही तरंगे तयार राहायचे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुनील सचिन वाघमोडे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजी इथे जमले छोटे मोठ्या बालमित्र, आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारी विषयी शब्द सांगणार, ते तुम्ही शांत शिक्षण ऐकून घ्यावे अशी मला म्हणते. सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
आरोही नितीन तरंगे.
स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, न्यायाच्या ज्योती, म्हणून जगती अमर आहे ती सावित्री, अमर आहे ती सावित्री. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आरोही नितीन तरंगे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी वर्ग आणि इथे जमलेल्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज सावित्रीबाई विषयी दोन चार शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसंच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईला लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यानंतर विराज तानाजी वाघमोडे, इयत्ता चौथी. प्रतीक्षा शहाजी मारकर तयार राहायचे. या पुढं.
नमस्कार, मेरा नाम विराज तानाजी वाघमोड़े है. मैं चौथी कक्षा में पढ़ता हूँ. सूरज को क्या पता चांद क्या होता है, जमीन को क्या पता आसमान क्या होता है. जो जिंदगी भर भगवान के पेट पर भीख मांग के खाता है, उसको क्या पता भारतीय संविधान क्या होता है. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
उत्साही रंगाचा आभाळ आज सजला, उत्साही रंगाचा आभाळ आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा शहाजी मारकड. मी इयत्ता सातवीमध्ये शिक. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजी व माझ्या सर्व मित्रमैत्रिणी, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपणासमोर मी जे दोन शब्द सांगणार ते शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिन आपण मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. मेरा भारत महान असे आपण मोठ्या अभिमानाने म्हणतो. आज प्रजासत्ताक दिनानिमित्तानं आज प्रजासत्ताक दिनानिमित्ताने आपल्या ह्या भारत देशाविषयी मी तुम्हाला सांगणार. भारत ही माझी मातृभूमी आहे. आपल्या भारत गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, तापी, कृष्ण, गोदावरी ह्या नद्या आहेत. उत्तरेला हिमालय आहे, दक्षिणेला हिंदी महासागर आहे. उत्तरेला हिमालय आहे, दक्षिणेला हिंदी महासागर आहे. धर्तीवरचा स्वर्ग म्हणजे धर्तीवरचा स्वर्ग म्हणजे काश्मीर. काश्मीर हे सुद्धा आपल्या भारतातच आहे. भारत म्हणजे महापुरुषांची वीरभूमी होय. आपल्या भारताला एक महान संस्कृती लाभलेली आहे. अनेक थोर वीरांनी, शूरवीरांनी, महापुरुषांनी आपल्या कार्यातून, आपल्या बलिदानातून भारत देशाला महान बनवलेले आहे. अनेक संतांच्या भक्तिरसातून ही भूमी पवित्र झालेली आहे. अशा या भारतात अ, अशा या भारतात धर्म पंथाचे लोक एकत्र राहतात. विविधतेतून एकता हे भारताचे वैशिष्ट्यच आहे, म्हणून भारताचा गौरवच आहे. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे, म्हणून मी भारतीय आहे असे म्हणते. शेवटी एवढेच म्हणेन, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
यानंतर विराज ज्ञानेश्वर शेंडगे, इयत्ता दुसरी.
सर्वांना नमस्कार. माझे नाव विराज ज्ञानेश्वर शेंडगे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झा- झाले. हा दिवस आपल्या शूरवीरांनी आठवण करून देतो. मला त्या देशाचा अभिमान आहे.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे विद्यार्थ्यांनी भाषण केल्यानंतर टाळ्या वाजवत जा. यानंतर सानिका अप्पासू वाघमोडे, इयत्ता चौथी.
नमस्कार, माझे नाव सानिका अप्पास वाघमोडे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शुभाचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शुभाचा दरारा. सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्राच्या मातीचा मान देतो स्वराज्य स्थापक रयतेचे राजे शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुजी वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. सह्याद्रीच्या कडाकपरांना पाझर फुटेल, सह्याद्रीच्या कडाकपरांना पाझर फुटेल, डोंगर मातांना गाव फुटेल, झाडझुडपे शहरातील आणि विशाल बाजाच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, बहुजनांचा राजा, त्याला कितीही विशेषण लावली तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे राजर्षी छत्रपती, राजर्षी छत्रपती. शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिशे जगशी अवघ्या जगाचा राजा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा राजा शिवछत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी शिवाजीचा जन्म झाला. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी शिवाजीचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवान टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवान टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. बालवयात बालराजांचे पिताजी शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांना शहाजीराजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरी मासाहेब जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. बालवयात शिवाजींनी स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न पाहिले. बाल स्वराज्य स्थापन निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण स्वराज्य निर्मितीच्या ध्येयापासून ते किंचितही बाजूला सरकले नाही. असा आदर्श. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
विद्यार्थी मित्र टाळ्या वाजवा. यानंतर अहिल्या शहाजी मारकड, इयत्ता तिसरी.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. नमस्कार, माझे नाव अहिल्या शहाजी मारकड. मी आता तिसरीमध्ये शिकते. आदरणीय व्यासपीठ, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, खाली बसलेल्या माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांततेत ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. त्यानिमित्त प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयांच्या अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयांच्या अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपल्या देशाचे अंमलात आहे अंमलात आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपल्या देशाचे राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यानंतर स्वरांजली बापू मारकड, इयत्ता चौथी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरांजली बापू मारकर. सर्वप्रथम तुम्हाला गणतंत्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पूर्ण ही पूर्ण ही दोन नंबर.
माझ्या भाषणाचा विषय आहे स्त्री जन्मास तुझी कहाणी. आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ स्त्री शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक सावित्रीबाई फुले स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी, स्त्री हक्कासाठी ज्या प्रत्येक माऊलीने लढा दिला, त्या प्रत्येक माऊलीला, रणरागिणीला, आदिशक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. ओहो झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, ओहो झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं सोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं, बहिरेपणाचं सोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं, आपल्या समाजातल्या स्त्रीला या शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं, आपल्या समाजातल्या स्त्रीला या शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं. आणि शिक्षण हेच आपलं जीवन आहे हे आपल्या समाजातल्या लोकांना समजून सांगावं कसं, आणि शिक्षण हेच आपलं जीवन आहे हे आपल्या समाजातल्या लोकांना समजून सांगावं कसं. खरंच आज आपला समाज, आपला देश खूप प्रगती करत आहे, पण तरी आज आपल्या समाजात, देशात स्त्रीला जेवढं महत्वाचं स्थान मिळालं पाहिजे तेवढं नाही. म्हणूनच एका स्त्रीला, एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं, तिच्या जन्मा अगोदरच तिचं बालपण हिरावून घेतलं जायचं. तेव्हा आपल्याला कोणी अधिकार दिला त्या लहान मुलीला उमात्या गळ्याला तोडायचं? तेव्हा तो उमाता जीव आपल्या आईला बोल पुरुषोत्तांच्या ओझ्याखाली लपलेलं आहे स्त्रीचं जग, पुरुषोत्तांच्या ओझ्याखाली लपलेलं आहे स्त्रीचं जग. उघड्या नयनांनी पाहिजे काळाच्या पारड्यात रडू नको आई, अगं आई, काळाच्या पारड्यात रडू नको आई. आता मला जगायचं, आता मला जगायचं. आपल्याला आपल्या समाजाने असं नाही केलं पाहिजे, पण तरी आज पण तरी आज पण तरी आज एका स्त्रीला, एका लहान मुलीला तिला शिक्षणाची संधी दिली पाहिजे, तिच्या हातात ज्ञानाची ज्योत दिली तिच्या हातात ज्ञानाची ज्योत दिली पाहिजे. तेव्हाच आपला समाज खऱ्या अर्थाने शिक्षित व प्रशिक्षित होईल प्रशिक्षित होईल होईल प्रशिक्षित होईल प्रशिक्षित होईल. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
मोबाईल लय गरम आहे.
यानंतर अंगणवाडी.